नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा फारशी पावसाळी परिस्थिती नसली तरी पावसाचे प्रमाण लवकरच वाढणार आहे. एल निनो संपल्यानंतर लानिना सुरू होतोय आणि लानिना सुरू झाल्यानंतर खूप पावसाळी वातावरण तयार होईल. हा जो सुरुवातीचा अंदाज होता यामध्ये फारसे अंदाज जुळले नाहीत. मात्र जसा आता मान्सून पुढे सरकेल तसं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भाच्या पूर्व भागात पावसाळी प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. कोकणातील पावसाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक दिवशी कोकणातील पावसाचं प्रमाण वाढत जाईल आणि पूर्व विदर्भातही पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. साधारण तेरा तारखेचा अंदाज आपण बघतो. महाराष्ट्रात इतरत्र विरळ पावसाची शक्यता राहील. साधारण चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. या दरम्यान कोकणातही मोठे पाऊस होतील. बंगालच्या उपसागरात किती प्रमाणात वातावरण तयार होतं यावर पुढील महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अवलंबून राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. दक्षिण कोकणामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. विदर्भातही पाऊस असणार आहे. मराठवाड्याच्या काही भागात पाऊस राहील. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे सोळा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ असं हे वातावरण राहील. कोकणात याचा प्रभाव सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. एकापाठी एक बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या हलक्या कमी दाबांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असं वाढत जाईल असा अंदाज आहे. परंतु या अंदाजात सातत्याने बदल होतोय. आज बारा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात इतरत्रही हलक्या सरी होतील. या पावसाचं प्रमाण मराठवाड्याकडे आणि उत्तर महाराष्ट्राकडे देखील हळूहळू सरकायला सुरुवात होईल. कोकणातील पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे. चौदा तारखेला मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पावसाच्या प्रमाणात पंधरा तारखेला कोकण आणि मराठवाडा, विदर्भ असं वातावरण वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण कोकण असं हे पावसाळी वातावरण राहील. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढेल, परंतु जोर हलकासा कमी राहील. पुढे पुढे हा पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आता पावसाचं प्रमाण वाढेल असे सर्वच मॉडेल दाखवत आहेत. कोकणात पावसाचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता आहे. तेरा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणं अपेक्षित आहे. आपण सुरुवातीपासून सांगतो, महाराष्ट्रामध्ये पावसासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वातावरणामुळे किंवा कमी दाबामुळे महाराष्ट्रात आता सातत्याने पाऊस पडणं अपेक्षित आहे. अतिशय चांगलं अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. स्थानिक कमी दाब आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पुढे पुढे वाढत जाईल असा अंदाज दिला जातोय. साधारण सोळा तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, नाशिक, संपूर्ण कोकण किनारपट्टी या दिशेने खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. केरळ ते जवळपास गुजरातपर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम किनारपट्टीला आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमकडून महाराष्ट्राकडे सरकत आहे. म्हणजे एकूणच अतिशय अनुकूल अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. मोठे पाऊस महाराष्ट्रात होण्याकरता अनुकूल वातावरण सतरा तारखेला तयार होत आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मोठे पाऊस होतील आणि साधारणपणे हे एकवीस तारखेपर्यंत वातावरण राहील. याच अंदाजाला आपण जर एकत्रित पॅरामीटर लावलं तर महाराष्ट्रामध्ये कसं पावसाळी प्रमाण वाढतंय ते आपण बघतो. साधारण एकवीस तारखेपर्यंत आपण जर पावसाचा प्रभाव बघितला तर बंगालच्या उपसागरात पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि ते महाराष्ट्राकडे येणार आहे आणि महाराष्ट्रातील शेतकरी पावसाला कंटाळतील एवढा पाऊस होईल असा समोरील अंदाज आहे. हे ई सी एम डब्ल्यू चे ए I F S model आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये केवढं पावसाचं प्रमाण वाढणार आहे याचं हे छायाचित्र आहे. त्यामुळे आपण इतकं सहज या बाबीला घेऊन चालणार नाही. हा साधारण पुढे सव्वीस तारखेपर्यंतचा अंदाज आहे. त्यामुळे संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अतिवृष्टी होण्याची शक्यता सर्व मॉडेल दाखवू लागले आहेत. त्यामुळे या बाबीकडे आपण थोडं लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात आता प्रत्येक दिवशी पुढे हवेचा दाब कमी होत जाणार आहे. स्थानिक हवेचा दाब कमी होणं आणि दोन्ही समुद्रातील हवेचा दाब कमी होणं या दोन्ही घटना एकत्र घडणार असल्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकेत बरेच मॉडेल देऊ लागले आहेत आणि या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. की भुवनेश्वरच्या दरम्यान पहिला कमी दाब हा साधारण चौदा ते सोळाच्या दरम्यान तयार होणार आहे आणि याचा मार्गच महाराष्ट्राहून असल्यामुळे म्हणजे भुवनेश्वरकडून ओरिसा ते गुजरात असा याचा मार्ग असल्यामुळे महाराष्ट्रात, तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेश, ओरिसा, गुजरात असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. हा तसा हलका कमी दाब आहे. आपण बघतो पूर्णपणे महाराष्ट्रावरूनच या कमी दाबाचा प्रवास होण्याची शक्यता आहे. जसंही उत्तर महाराष्ट्राच्या दरम्यान ते येणार आहे तशी त्याची संपूर्णता तीव्रता वाढून तो गुजरातकडे सरकेल. हा गुजरातला पोहोचतो ना पोहोचतोच पुन्हा भुवनेश्वरच्या दरम्यान नवीन कमी दाबाची निर्मिती व्हायला सुरुवात होईल. पुन्हा नवीन कमी दाबही याच रूटने पुन्हा महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता राहील. त्यामुळे एकापाठी एक कमी दाब येण्याची शक्यता आपण अंदाजामध्ये काही दिवसापासून देतो आहोत. दिसताना हे कमी दाब जरी हलक्या स्वरूपात असले तरी देखील हे पावसाचं प्रमाण वाढण्यास कारणीभूत ठरणार आहेत. जसं वातावरण मॉडेल्समध्ये दाखवलं जात आहे असं जर वातावरण तयार झालं तर महाराष्ट्रात खूप पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण जसे पुढचे अंदाज घेतो तसं तसं महाराष्ट्रामधलं पावसाळी वातावरण बदलत जाईल. पुढील पाच दिवसात बघतो की मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. आणि आपण पूर्णपणे जेव्हा दहा दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची क्षेत्र दाखवलं जात आहे. ज्या ठिकाणी गर्द गुलाबी असा प्रकारचा रंग आहे त्या ठिकाणी अतिवृष्टीचे संकेत आहेत. कोकण किनारपट्टीलाही यापुढे खूप पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मोठ्या पावसांची शेतकऱ्यांची प्रतीक्षा या काळात पूर्ण होईल असा अंदाज आहे. आपण जर मॉडेलनुसार धावता अंदाज बघितला तर आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. वातावरणातला अंदाज बदलतोय. कोकणात जोरदार सरी होतील. त्याचबरोबर अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा अंदाज आज दिला जातोय. हे पावसाळी वातावरण मराठवाड्यावरही स्थिरावण्याची शक्यता आहे. कोकणात मात्र आज पाऊस वाढणं अपेक्षित आहे. विदर्भातही हलके पाऊस उशिरा होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढण्याचा अंदाज आहे. उद्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. चौदा तारखेलाही विदर्भातून पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. पहिला कमी दाब हलक्या स्वरूपामध्ये एक चक्राकार स्थितीच्या स्वरूपामध्ये पंधरा तारखेला महाराष्ट्रावर क्रिएट होईल आणि साधारणपणे ही हलकी चक्राकार स्थिती महाराष्ट्रातला पावसाचं प्रमाण वाढवेल. त्यामुळे आपण बघतो की बऱ्याच विभागात मोठे पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळू शकतात पंधरा सोळा तारखेला. आता हे वातावरण किती तयार होतं, आणखी या वातावरणात किती बदल होतात हेही आपल्याला बघावं लागेल. आपण बघतो की सोळा तारखेला आपण नाशिक सह पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुण्याचा पश्चिम भाग, साताराचा पश्चिमी भाग या ठिकाणी अधिक पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आणि पहिला कमी दाब पूर्णतः होत नाही तोपर्यंत दुसरा कमी दाब तयार होतोय, त्यामुळे कमी दाबांची मालिका तयार होणार आहे. आपण बघतो ते एक मुंबईच्या दरम्यान कमी दाब पोहोचलाय तर दुसरा भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होतोय. त्यामुळे एक सारखं जर हे वातावरण तयार झालं तर महाराष्ट्रात खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण दिलेल्या अंदाजामध्ये शेतकऱ्यांना पंधरा सोळा तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आपण दिलेला आहे. आपण जसा अंदाज सांगितलाय तसाच पाऊस पडेल असं नाही. हवामानात सातत्याने बदल होत असतात आणि त्यामुळे हवामानातील बदल हे मॉडेलमध्ये दिसतात आणि मग आपण ते झालेले बदल आपल्या पुढच्या अंदाजामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की केवळ पुढची तारीख दिली जाते असं नाही. आपण एक धावता अंदाज या मॉडेलचा पुढे सरकवणार आहोत. कशा पद्धतीने हे कमी दाब तयार होतील आणि कशा पद्धतीने महाराष्ट्रावर पावसाळी वातावरण तयार होईल. आपण बघतो की एक कमी दाब हलक्या स्वरूपात पुन्हा सतरा तारखेला महाराष्ट्रावर येईल. यामुळेही महाराष्ट्रात अनेक विभागात मोठे पाऊस होणं अपेक्षित आहे. आता हे वातावरण असंच बनतंय का ते बघू. जर असंच वातावरण बनलं तर उत्तर महाराष्ट्र नाशिकमध्ये खूप मोठी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. एक कमी दाब सरकला की त्याच्यानंतर पुन्हा पुढचा कमी दाब तयार होतोय. अशा प्रकारचं वातावरण जर तयार झालं तर आपण एक सतरा तारखेला वातावरण बघितलंय, पुन्हा अठरा एकोणीस तारखेला नवीन वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकतंय. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होईल, कारण अरबी समुद्रातूनही पावसाचं वातावरण महाराष्ट्रावर खेचलं जाण्याची शक्यता दाखवली जाते. आपण एकवीस तारखेला पुन्हा नवीन कमी दाबाची निर्मिती होताना बंगालच्या उपसागरामध्ये बघतो. तर अशा पद्धतीचं वातावरण सातत्याने तयार होऊन सर्वच मॉडेल आपल्याला आता बंगालच्या उपसागरात भुवनेश्वरला कमी दाब तयार होतील आणि ते अहमदाबाद सुरतकडे सरकतील आणि याचा मार्गच हा महाराष्ट्रावर नसेल. जर असं असेल तर पावसाचं प्रमाण वाढू शकतं, परंतु शेवटी अंदाज आहे, त्यात बदल होत राहतील आणि आपण दररोजच्या अंदाजामध्ये ते तपासणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.